न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Trimbakeshwar येथील श्री संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखीचे आगमन shrirampur शहरात झाले. त्र्यंबकेश्वरकडून पंढरपूरकडे जाणाऱ्या या पालखीमध्ये दरवर्षी हजारो वारकरी सहभागी होत असतात. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी त्र्यंबकेश्वरकडून पंढरपूरकडे निघालेल्या श्री संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखीचे आगमन प्रथम खंडाळ्यात झालं. खंडाळा गावकऱ्यांच्या वतीने या पालखीचे स्वागत करण्यात आले. यावेळी पालखीच्या दर्शनासाठी हजारो भाविक भक्तांनी गर्दी केली होती.
निवृत्ती महाराज पालखीचं आगमन झाल्यानंतर खंडाळा गाव एकदम खुश होऊन जातं आणि सर्वांच्या घरी जेवणाचे सर्व पंक्ती राहतात व ते मंदिराजवळ सर्व प्रसाद असतो. सर्व दिंडी वारकरी यांची सेवा खंडाळ्याच्या वतीने सर्वजण करतात. एकजुटीने सर्व एकत्र येऊन सर्वांचा आशीर्वाद घेतात.
यावेळी बोलताना या पालखी सोहळ्याचे प्रमुख महाराज यांनी सांगितले की हा 3 जिल्ह्यातून 27-28 दिवसांचा पायी सोहळा आहे. नाशिक, नगर, सोलापूर या 3 जिल्ह्यातील वारकरी गावकरी चांगली सेवा देतात. ई टॉयलेट, पाणी, ॲम्ब्युलन्स, डॉक्टर सर्व शासनाच्या सुविधा मिळतात.
महाराज यांचा हा सोहळा त्र्यंबकेश्वर ते पंढरपूर पायी दिंडी सोहळा गेले 26-27 दिवसाचा हा पायी प्रवास आहे. या 3 जिल्ह्यातून नाशिक, नगर आणि सोलापूर जिल्ह्यात येतो. त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीत सर्व गावकरी वारकरी त्या ठिकाणी सेवा देतात, अन्नदान देतात. संस्थांचे अध्यक्ष कांचनताई जगताप, विश्वस्त मंडळ, त्याचबरोबर शासनाच्या सुविधा, मग ते ई टॉयलेट, पाणी, ॲम्ब्युलन्स, डॉक्टर सर्व सुविधा आणि विशेष म्हणजे सर्व गावकरी मंडळी चांगल्या प्रकारे सहकार्य करतात, सेवा देतात. वारकऱ्यांना सुविधा, सेवा ही वारकऱ्यांची सुविधा आहे, सुविधा द्यायच्या, पाणी वगैरे अशा त्या ठिकाणी लागतील त्या सुविधांना शासन देतच आहे आणि पुढेही देत राहणार आहे. आणि हा सोहळा आनंदात पांडुरंगाला आम्ही भगवंताचरणी एकच प्रार्थना आहे की शेतकरी सुखी होऊ दे, पाऊस भरपूर पडू दे आणि सर्वांना आनंद प्राप्त हो, हीच श्री विठ्ठल चरणी प्रार्थना.
या पालखी सोहळ्याचे shrirampur शहरात आगमन होताच सर्वत्र स्वागत करण्यात आलं आहे. नाभिक युवा सेना shrirampur शहरच्या वतीने वारकऱ्यांच्या मोफत दाढी कटिंगची सुविधा गेल्या अनेक वर्षांपासून देण्यात येत असल्याचे नाभिक युवा सेनेच्या कार्यकर्त्यांनी सांगितले.
गेल्या अनेक वर्षापासून दिंडी सोहळ्यानिमित्त आमचे shrirampur नाभिक युवा सेना shrirampur शहर यांचे मोफत दाढी कटिंग सेवा करत आहे. तरी सर्व भाविकांनी आमच्या या लाभ घ्यावा. तरी सर्व आम्ही गेल्या 10 वर्षापासून केशव वाघ shrirampur शहर नाभिक युवा अध्यक्ष तसेच shrirampur नाभिक युवा सेनेचे कार्यकर्ते श्री बाळासाहेब वाघ हे सुद्धा आमचे मार्गदर्शक असल्याने त्यांच्या वतीने आम्ही सर्व नाभिक युवा कार्यकर्ते या दिंडी सोहळ्यात आम्ही सर्व मोफत दाढी कटिंग करत आहेत. तरी गेल्या वर्षापासून आम्ही हे सेवा मोफत करत आहोत आणि मी स्वतःही गेल्या 10 वर्षापासून मी हे हा स्टॉल लावित आहे.
या पालखी सोहळ्यासाठी विश्व हिंदू परिषद नाशिक जिल्हा यांच्या वतीने मोफत वैद्यकीय सेवा पुरवण्यात येत असल्याचे संयोजकांच्या वतीने सांगण्यात आलं आहे. यावेळी shrirampur नगर परिषदेच्या वतीने देखील मोफत औषधांचे वाटप करण्यात आले.
जय श्रीराम, पांडुरंग हरी. या वर्षाची निवृत्तीनाथ महाराज पालखी थेट त्र्यंबकहून पंढरपूरकडे निघालेली आहे. त्याबरोबर विश्व हिंदू परिषदेच्या मार्फत आरोग्य पथक या ठिकाणी निघालेले आहे. आरोग्य पथकामध्ये एकूण 15 ते 20 कार्यकर्ते या ठिकाणी कामाला असतात. हे सर्वजण कुठल्याही प्रकारचा मोबदला न घेता स्वयंस्फूर्तीने या कार्यामध्ये भाग घेत असतात. यामध्ये आलेल्या वारकऱ्यांची पूर्णपणे सेवा करणं, आरोग्याची सेवा करणं हे सगळं काम या पथकामार्फत केलं जातं. त्यांना लागणारे गोळ्या, औषधं या ठिकाणी पुरवले जातात. गरज पडली तर त्यांना इंजेक्शन किंवा सलाईन वगैरे द्यायची असेल तर तीसुद्धा या पथकामार्फत दिली जाते. त्याचबरोबर चालता चालता बऱ्याचशा वारकऱ्यांच्या पायामध्ये दुखतात, त्यांना काहीतरी अडचणी असतात, पायांना फोड आलेले असतात, त्याच्यातून त्यांना ड्रेसिंग करायचं असेल, अशा प्रकारची सुद्धा सुविधा या पथकामार्फत दिली जाते. त्याप्रमाणे आपण त्या ठिकाणी त्यांचं ड्रेसिंग केलं जातं. त्यांच्या पायाला फोड आलेले असतात, त्या फोडांमधलं पाणी काढून घेणं असेल, त्याच्यावरती त्या जखमेवरती ड्रेसिंग करणं असेल, या प्रकारची संपूर्ण सुविधा या ठिकाणी केली जाते. त्या पेशंटचं अग्निकर्मापासून ते थेट आपण स्वेहन स्वेदन या प्रक्रियासुद्धा या ठिकाणी ज्या आयुर्वेदिक पद्धतीच्या आहेत त्यासुद्धा आपण ही सुविधा या पथकामार्फत दिलेल्या असतात. हे पथक संपूर्णपणे 28 दिवस या वारीबरोबर असतं. रात्री पहाटचं हे पथक त्यांच्याचबरोबर प्रवास करत असतं.
दुपारी आणि संध्याकाळी असे दोन वेळेला या पथकाचं काउंटर आपण या ठिकाणी सोयीच्या ठिकाणी ज्या ठिकाणून मुख्य पालखी जात असते, सर्व जातात त्या ठिकाणी आपण लावतो. पण म्हणजे अंधार पडेपर्यंत आपण हे पथक करत असतो. याच पथकाच्या मार्फत विश्व हिंदू परिषदेचे अनेक कार्यकर्ते आमचे जे गावागावांमध्ये आहेत, त्यांच्याकडे आमची भोजनाची आणि निवासाची व्यवस्था केली जाते. अशा प्रकारे हिंदू आपली ही जी काय आहे आपल्या संघाच्या मार्फत जे विश्व हिंदू परिषदेचं काम चालतं, या विश्व हिंदू परिषद या पूर्ण याच्यामध्ये गेल्या 12 वर्षापासून ही सेवा देत आहे. वर्ष आहे की ज्याच्यामध्ये ही सेवा दिली जाते आणि या 13 वर्षापासून ही सेवा या ठिकाणी चालू आहे.
यावेळी रस्त्याच्या कडेला पाणी, चहा, नाश्ता, बिस्किटे, फळे यांचे स्टॉल विविध ठिकाणी लावण्यात आले होते. कुमावत समाजाच्या वतीने कांदा भजीचे वाटप पालखीतील वारकऱ्यांना करण्यात आले. यावेळी कुमावत समाजाचे कार्यकर्ते आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आमची ही परंपरा कमीत कमी 10 ते 15 वर्ष झाले इथं चालू आहे. कुमावत समाजा वतीने आम्ही हा कार्यक्रम दर मागच्या 15 वर्षापासून राबवत आलेलो आहे. तरी सर्व कुमावत समाज बांधवांचा आम्हाला याच्यामध्ये सहकार्य आहे. कुमावत बांधव सोडून अजून इतर वर्गाचे सर्व धर्मजाती सर्व लोकांनी आम्हाला इथं सहकार्य केलेलं आहे आणि सर्व वारकऱ्यांना आमच्याकडून महाप्रसाद भेटावा हीच आमची अपेक्षा आहे. दरवर्षी आम्हाला देव ईश्वर चरणी अशी प्रार्थना करतो की आम्हाला त्यांनी ताकद द्यावं की दरवर्षी आम्ही हा कार्यक्रम राबवू, यासाठी आम्ही देवाकडे इच्छा करतो. आम्ही दरवर्षी कांदा भजे करतो. सुरुवातीला आम्ही शिरा, पोहे असे 2-3 आयटम पहिले चालू केले. त्याच्यानंतर आम्ही भज्याचं जसं जसं आमचं बजेट वाढत गेलं तसं तसं आम्ही भज्याचा कार्यक्रम चालू केला. आता कांदा भजे आम्ही दरवर्षी करत असतो इथे.
निवृत्ती महाराजांच्या पालखीचे शहरात आगमन होताच तृतीय पंथीय समाजाच्या वतीने मेन रोड येथे भाविकांसाठी बिस्किटांचे वाटप करण्यात आले. त्यांनी देखील वारकरी भाविक भक्तांचे स्वागत केले.
जय हरी. निवृत्तीनाथ महाराजांची दिंडी आज shrirampur शहरामध्ये पदार्पण झालं आहे आणि आम्ही सर्व तृतीयपंथी समाजाकडनं थोडंसं महत्त्वाचं असं आमच्या गुरूंनी कार्य केलं आहे. सगळ्या यात्रेकरांना बिस्किट वाटपचं कार्य केलं आहे आणि आमच्या समाजाकडनं मी सगळ्यांचं स्वागत करते. जय हरी.
यावेळी पालखीसोबत जाणाऱ्या वारकरी भाविक भक्तांनी आपले मनोगत व्यक्त केले. या पालखी सोहळ्यात लहानांपासून आबालवृद्धांपर्यंत वारकरी सहभागी झाले होते. पालखीच्या आगमनाने shrirampur शहरात उत्साही वातावरण निर्माण झाले.
आम्ही घोटीवरून त्र्यंबकेश्वरला आलो. निवृत्तीनाथाच्या पालखी पाठीमागे आम्ही चालतो. आम्ही 28 दिवसाचा प्रवास करतो. आम्हाला जिथं भेटेल तिथं खातो. वाटाने आमची सगळी सुविधा आहे पांडुरंगाने केलेली. याच्याबद्दल आम्ही धन्यवाद पांडुरंगाचे मानतो. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय, ज्ञानेश्वर महाराज की जय.
आम्ही साक्री पिंपळनेरहून आलेलो आहे. 5 जण आहे आम्ही कुटुंब. 15 वर्षापासून वारी करत आहे. आता पंढरपूरला चाललेलं आहे. shrirampur ते belapur, बेलापूरपासून सायकलीवर जातो, सायकलीवर येतो. हा, माझ्या तिन्ही कन्या वारी करणारे आहे. दोघं नवरा बायको वारी करतो आम्ही. पंढरपूरला जाऊन दान धर्म करतो.
न्यूज सुपर वनसाठी दीपक कदम, shrirampur.